मित्रांनो, आता आपण आबलोलीमध्येच आहोत, गारवा ॲग्रो टुरिझममध्ये. इथून आता पुढचं प्लॅनिंग आमचं असणार आहे, आम्ही वेळणेश्वर, हेदवी आणि बामणघळ इथं जायचं नियोजन आहे.
इकडे कुठले तरी फुलं दिसतात आहे आबलोली ते हेदवीच्या रस्त्याला जाताना ह्या सड्यावरची. बघूया जवळ जाऊन कुठली आहेत ती.
हे इथं खाली एक पान दिसतंय त्याच्या, मग आषाढ अमृत असेल बघ.
आषाढ असेल, जरा जवळ बघायला पाहिजे. हा हो, ही आषाढ आमरीचीच फुलं आहेत.
आषाढ महिना जवळ आला की पठारावर हिरव्यागार गवतामधून ही आषाढ आमरीची पांढरी शुभ्र फुले डोकावू लागतात. वर्षभर जमिनीमध्ये सुप्तावस्थेत असलेल्या कंदांमधून एक काडी बाहेर येते आणि त्यावर ही दोन चार आषाढ आमरीची पांढरी फुले येतात. याला जमिनीलगत एकच मोठे बदामाच्या आकाराचे पान येते. पावसाळ्यातील ही पठारावरची शुभ्र धवल पाहुणी मनाला एकदम सुखावून जाते.
आपण आता पोहोचलेलो आहे हेदवीमध्ये आणि हेदवीमधल्या दशभुजा गणपती या मंदिराला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहे. इकडून येण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. थोडं उंचावर आहे हे मंदिर आणि शेजारून एक रस्ता देखील येतो, त्या रस्त्याने गाडी आपण वरपर्यंत आणू शकतो. खूप सुंदर अशा वातावरणात हे मंदिर आहे. आपल्याला हा परिसर दिसत असेल की एवढा हिरवा गर्द झाडीमधला हा परिसर, पक्ष्यांचे खूप छान असे आवाज एकदम मनाला सुखावणारे आहे. इथल्या फक्त वातावरणामध्येच आल्यावर एवढं छान वाटत आहे.
आम्ही आता अजून गणपती मंदिराच्या इथंच आहे. इथं भरपूर पक्षी दिसत आहेत, पण वेळ कमी आहे त्याच्यामुळे जायला लागतंय. पुढे आम्ही आता हेदवीमध्ये बामणघळला जाणार आहोत. ब- अजून आम्हाला जेवायचं पण आहे. बघूया किती वेळ होतोय आणि मग त्यानुसार तुम्हाला बामणघळचा नजारा आणि वेळणेश्वरचा नजारा दाखवतो.
बामणघळ तिथे
बामणघळ दीड किलोमीटर.
तिथनं जायचं असेल बहुतेक.
नमस्कार, आपण Hedavi येथील बामणघळ इथं आलेलो आहे आणि हा पाठीमागं पाहताय तो बामणघळ हेदवीचा समुद्र किनारा म्हणा, या ठिकाणीच बामणघळ आहे. हे जे मंदिर आहे तर या मंदिराच्या पलीकडे जायला जायचं आहे आपल्याला चालत, तिकडे बामणघळ आहे. आता बामणघळ म्हणजे काय याविषयी सुवर्णा सांगते.
समुद्राच्या कडेला जे दगड असतात तर त्याच्यामध्ये वर्षानुवर्ष पाण्याच्या म्हणजे लाटां लाटा ज्या आहेत त्या लाटांचा मारा होतो आणि त्याच्यामुळे जे काही खडक आहेत ते झिजले जातात आणि त्याच्यातून एक अरुंद अशी भेग तयार होते, त्यालाच घळ असे म्हणतात. आणि इथली जी हेदवीची ही जी घळ आहे तर त्याला बामणघळ असं नाव आहे. आम्ही मागच्या वर्षी पण एकदा पाहिली होती, आज तुम्हालाही ती दाखवतो. आता हे दिसतंय आपलं उधाण सुरू आहे समुद्राला आणि पुढे जाऊन आपण बघूया ही आज हेदवीची बामणघळ.
अशा या समुद्र किनाऱ्यावरून चालत चालत जायचंय आपल्याला बामणघळकडे. थोडंच अंतर आहे, दहा ते पंधरा मिनिटं साधारण चालायला लागतं. एका साईडला डोंगर आणि एका साईडला समुद्र आहे आणि मध्ये एक जे काही जे खडक आहेत त्याच्यामध्ये घळ तयार झालेले आहे. तुम्ही बघताय किती आल्हाददायक हा समुद्र आहे हेदवीचा आणि इकडं एका साईडला डोंगर आहेत. कोकणाचा नजारा, कोकणाचं सौंदर्य यातच नटलेलं आहे. हिरवागार डोंगर आणि निळाशार समुद्र, त्याच्या पांढऱ्या शुभ्र लाटा काळ्याशार खडकावर अशा आदळत असतात आणि पांढरा शुभ्र फेस तयार करत असतात. आता बामणघळ ते इथं आहे बघा, इकडून पाणी येत आहे, तिकडाची गळ आहे त्या साईडला.
कातळाला भेदून तयार झालेल्या घळईत उधाणाच्या फेसाळलेल्या लाटा गर्जत येत होत्या. कधी कधी या लाटा एकमेकात मिसळून घळईतच विरून जायच्या, तर कधी वाऱ्याप्रमाणे घोंगावत येणारी एखादी मोठी लाट घळईच्या एकदम शेवटापर्यंत जाऊन कारंजासारखी आकाशाकडे उंच उसळी मारायची आणि क्षणार्धातच काळ्याकुट्ट कातळाला ओलचिंब करायची. अशाच एखाद्या लाटेमध्ये ओलचिंब होण्यासाठी आम्ही तिची उत्सुकतेने वाट पाहत होतो आणि शेवटी तो क्षण आलाच.
मित्रांनो बघताय, तीनच लाटांनी आपण ओला चिंब भिजलेलो आहे. अशा शंभर एक लाटा आल्या असतील, त्यातल्या तीनच लाटावरती उडल्या आणि आपल्या अंगावरती पूर्ण आपण ओला चिंब भिजलेलो आहे. समुद्रातून येणाऱ्या लाटा आणि ह्या निसर्गाचा अद्भुत चमत्कार तुम्ही इथं बघताय. समुद्राची बाजू आणि ही डोंगराची बाजू, ही कातळ आणि कातळामध्ये तयार झालेली ही अशी घळ आहे. बघा किती पाणी आहे. असा आम्ही एन्जॉय मगासपासून केलेला आहे आणि खूप मस्त मजा येते. आता हेदवीच्या इथं आहे आम्ही, बामणघळच्या इथं. अजून एकदा लाट आली, तुम्हाला दाखवतो बघा. आता कमी लाट आहे, अशा येत जात येतात जाता येतात लाटा जातात लाटा. आता एक मोठी लाट आली, बघूया. हो, भरपूर मजा येत आहे. येस!
खूप छान असं आहे बामणघळचा अद्भुत नजारा आहे, निसर्गाचा खूप छान आविष्कार आहे. हे सगळं पाहून आम्ही पाठीमागे निघालोच होतो, तर एका दुसऱ्या दगडावर बसलो होतो, तिथे एवढी मोठी लाट आली की पूर्णपणे आम्ही संपूर्ण भिजून गेलो आणि आता कपडे सुकत बसलो इथे.
कॅमेरा मोबाईल मोबाईल कॅमेरा सगळं भिजलं, पण देवकृपेने तर सुरक्षित आहे सगळं. पूर्णपणे आमचे कपडे सुकलेली, उन्हात मस्तपैकी समुद्र बघत बसलेलो, पण अचानक एवढी मोठी लाट आली आणि पूर्ण सगळं भिजलो आम्ही. पूर्ण चौघाच्या चौघं पूर्ण भिजलेलो आहे.
आमचे कॅमेरे पण सगळे भिजले, पण सगळे कॅमेरे व्यवस्थित आहेत.
पुन्हा वाळलेले कपडे पूर्ण भिजलेले आहेत. आणि हे बघा कपडे सुकवत आहेत आमचे मित्र. ते तर आमचं शूटिंग घेत होते, त्यांना भिजायचं नव्हतं, पण पूर्ण मोठी लाट आली आणि पूर्णच भिजलेत ते, पूर्ण अखंड भिजलेले आहेत.
हेदवीची ही बामणघळ बघितल्यावर तुम्हाला हे समजलंच असेल की एवढा कठीण असा कातळ खडक आणि त्या खडकाला एवढ्या मऊशार पाण्यानं पण सात म्हणजे भेदू शकतो, तो सातत्यानं त्याच्या आदळत राहिलेला आहे.
निसर्ग आपल्याला किती शिकवतो बघा. सातत्याचा हा उत्तम नमुना आहे. निसर्ग आपल्याला प्रत्येक गोष्टीतून आपल्याला शिकायला देतो. फक्त आपण त्याच्याकडे उघड्या डोळ्यांनी पाय बघितलं पाहिजे आणि ते समजून घेतलं पाहिजे. निसर्गाला काय आपल्याशी म्हणायचं ते जाणून घेतलं पाहिजे.
बरोबर.
साधं पाणी पण काळ्या खडकाला भेदू शकतं.
हेदवीची बामणघळ बघून आत्ता आपण आलेलो आहे गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावरती.
तुम्ही बघू शकता गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावरती इकडं सुरूचं बन आहे सुरुवातीला आणि इकडे नारळाची बाग आहे पाठीमागं. आणि आपण आता जाणार आहोत समुद्र किनाऱ्यावर. आम्ही संध्याकाळपर्यंत सनसेटपर्यंत शक्यतो इथेच थांबणार आहेत. इथून परत रिटर्न दापोलीला जाणार आहेत. तर चला बघूया गुहागरचा समुद्र किनारा.
सूर्य ढगांच्या मागे लपलेला आहे आणि सुंदर अशा त्या ढगांच्या कडा दिसत आहेत. खूप मस्त जेव्हा अशा ढगांच्या प्रतिमा तयार होतात आणि त्याला सूर्यानं एवढं छान बॅकग्राऊंड दिलेलं आहे, एकदम अप्रतिमच असं हे. गुहागरच्या या सुंदर अशा बीचवर खरं तर आम्ही सनसेटसाठी थांबलो होतो, परंतु सव्वा सात वाजलेले आहेत तरीही अजून सनसेट झालेला नाही. आणि आमची dabholसाठीची जी फेरीबोट आहे ती पावणे आठला शेवटची आहे, त्यामुळे आता आम्हाला इथून निघावं लागणार आहे. तरी असा हा सुखद अशा आठवणींनी आणि दुःखद अशा अंतःकरणाने आम्ही गुहागर बीचचा निरोप देत आहोत.
मित्रांनो, तर मग कसा वाटला हा Hedavi Bamanghal आणि Guhagar beach चा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा
आणि हो, यापुढील अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद. चला नक्की भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.